नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत दोन प्रकारचे नाश्ते, पण एकच मात्र आपण पीठ घेणार आहोत. अगदी मस्त लागतो आणि अशा प्रकारचा जर तुम्ही नाश्ता अगोदर मुलांना बनवून दिला तर त्यांना तो पौष्टिकही होईल आणि त्यांना खायलासुद्धा चवीचा लागेल. मोठेही खाऊ शकतात आणि कधीही बनवू शकता. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरू करूया. तर सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये घ्यायचे गव्हाचं पीठ. मी ते 1.5 वाटी असं गव्हाचं पीठ घेतले. तर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तेल. इथे तेल गरम वगैरे काही नाही, 2 छोटे चमचे घालायचे तेल घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर इथे मी घेतले बीट. बीट तर अगदी पौष्टिक असतो. तर काय करायचं, एखादा बीट घ्यायचा, बीटरूट घ्यायचा, त्याला शिजवायचा. शिजवल्यानंतर त्याचे साले वगैरे काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात त्याला वाटून घ्यायचा. ह्याला गाळून वगैरे घ्यायची गरज नाही, तितकी त्याची पेस्ट अगदी जास्त प्रमाणात बारीक अगदी छानशी करून घ्या. म्हणजे त्याचा जो चोथा असतो तोही खराब होत नाही आणि आपला बीट खाल्लाही जातो. आता यात मी थोडं थोडंसं करून बीट घालणार आहे. आणि आता इथे थोडंसं आपण अगोदर घालूया जरासं पाणी, कारण का मला असं वाटतंय की पाट एकदमच सुकंसं पीठ आहे म्हणून आपण त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी मात्र अगोदर जास्त घालायचं नाही, कारण का आपल्याकडे जे आपण बीट वाटून ठेवला होता बीटरूट तो घालणार आहोत आपण. म्हणजे अशा प्रकारे घालायचे की त्याचा रंगही सुरेख व्हावा आणि ते बीट खाल्लंसुद्धा जावं, म्हणजे सगळी मुलंसुद्धा खातील. तर थोडं थोडंसं करून ना अशा प्रकारे छान असं आपण हे पीठ मळून घ्यायचं. पीठ बघा अगदी छान असं मस्त असं आपण चपातीला जसं मळतो त्याचप्रमाणे म्हणायचे. जास्त अगदी पातळसुद्धा करायचं नाही आणि जास्त अगदी कडकसुद्धा ठेवायचं नाही. माझा बीट मी पूर्णपणे अगदी सगळा घेऊन त्याला अगदी चांगलं अगदी पीठ मळून घेतलं. आता याला आपण झाकण लावून 10 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. इथे घेतलेत मी 2-4 असे बटाटे घेतले, त्याचे कापून घेतले होते, म्हणजे छोटे बटाटे होते, त्याचे 2 तुकडे करून तुम्ही मी ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे करा, किंवा नाहीतर काय करा किसणीने त्याला किसून घ्या तरी चालेल. आता याप्रमाणे चांगले दाबून वगैरे घेते तरी अशा प्रकारे केलं ना तर थोडाफार तर बटाटा राहतो, तर तुम्ही किसणीने केला तर सगळ्यात अगदी व्यवस्थित तुमचा होईल. छोटासा कांदा, बारीक कांदा घालायचा आहे, त्याचबरोबर घालायचे याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे, नसेल तर लाल तिखट घाला. इथे मी घातली कसुरी मेथी घातली आहे, थोडीशी गरम करा नंतर घाला. आणि त्याचबरोबर इथे घातला मी थोडासा चाट मसाला आणि त्याचबरोबर एक सिक्रेट आपण मसाला टाकणार आहोत तो म्हणजे पास्ता मसाला. इथे कोणताही गरम मसाला, धणेपूड असा काहीच टाकले नाही. हा जो पास्ता मसाला असतो तो टाकला, नसेल मॅगी मसाला असेल तर तो सुद्धा टाकू शकता आणि तो सुद्धा नसेल तर गरम मसाला टाका, काही हरकत नाही. इथे टाकायचे लाल तिखट, तुम्हाला लाल तिखट जितकं हवं असेल तितकं टाका. इथे आपण हिरवी मिरचीची पेस्ट वगैरे आपण काहीही टाकलेलं नाही आणि त्याची गरजसुद्धा नाही. ह्याच्याने त्याची चव अगदी मस्त लागते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हा बटाटा आणि कोथिंबीर घालून आपण सगळं मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं.
आणि तुमच्याकडे जर बटाटे नाश्ता करताना ना, माझे बटाटे जरा नवे, जर जुने असतील ना तर सगळ्यात बरं होईल. मला ते तसे भेटले नाहीत. हे काय होतात, नवे बटाटे ना जरा चिवट असतात, जुने असतील तर सगळ्यात आणखीन चांगलं मस्त बनतं. याच्याने काही चवीला फरक पडत नाही, पण आपल्याला करताना थोडासा जरासा त्रास होतो. आता इथे आपण काय करायचं, एका भांड्यामध्ये 1 वाटी असं घेतलं मी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी घेतले तांदळाचं पीठ. त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे, त्याच्याने आणखीन छान लागतं. आणि त्याचबरोबर आपण घालणार आहोत इथे चवीपुरतं मीठ. थोडीशी याच्यामध्ये आपण घालायची जराशी हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये ना थोडीशी आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर घालायची. जर कोथिंबीर नसेल तरी हरकत नाही आहे, कोथिंबीर नाही घातली तरी चालेल, जर तुम्हाला म्हणजे घालायची नसेल तरी चालेल. आता हे घातल्यानंतर आपण काय करायचं, पाणी घालायचं. आणि हे मिश्रण कसं करायचं, आपण ज्या बेसन आपण करतो, जसे आपण बटाटे वडे करताना बेसनचं कसं मिश्रण करतो त्याचप्रमाणे करायचं. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या ऐवजी बेसन वापरायचं असेल तरी चालेल, त्याच्यामध्ये ते सुद्धा चालतं. पण मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ घातल्यामुळे त्याला आणखी क्रिस्पीनेस येतो, गव्हाच्या पिठामुळे त्याला बाइंडिंगही छान होते. आता हे मिश्रण अगदी चांगलं गुठल्या न करता छान असं आपण अगदी पातळसं करून घेऊ. जास्त पातळ करायचं नाही, अगदी थोडंसं मी दाखवल्याप्रमाणे जाडसरच ठेवायचं. आणि मिश्रण आपली रेडी आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे जे पीठ आहे ते घ्यायचं आहे. आता या पिठाचा एखादा गोळा घ्यायचा, कारण आपण दोन दोन प्रकारे बनवणार आहोत. तर एक गोळा बाजूला ठेवूया, ते आपण नंतर बनवणार आहोत. अगोदर या गोळ्याला एक थोडंसं पीठ लावून, जर पीठ न लावता लाटलं गेलं तरी तर आणखीन बरं, पण मला थोडंसं पीठ लावावं लागलं तर पीठ लावून यांना चांगलं अगदी चपाती एवढं मोठी अशी चपाती करून घ्यायची. आणि काय होतं, कधी कधी पोलपाट ना कधी लहान होतो, त्यामुळे अगदी कधी कधी चपाती एवढं आपल्याला लाटता येत नाही. त्यामुळे मी इथे काय केलं, चॉपिंग बोर्डच घेतले की त्याच्यामुळे जितकं आपल्याला हवं तितकं आपण लाटू शकतो. पण मात्र जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण छान अशी आपण चपाती लाटून घेऊ. आपण चांगली लाटली गेली आहे. तर आता काय करायचं, हे जे आपण बटाट्याचं मिश्रण केलं होतं त्याच्यात 2 चमचे असं घालायचं आणि नंतर आपण सगळ्या चपातीला अगदी व्यवस्थितरित्या हाताने किंवा स्पॅच्युलाने किंवा चमच्याने जे तुम्हाला जमतं त्याप्रमाणे करा. ह्याच्यात एखादा माझ्याकडे कधी कधी बटाट्याचं थोडंसं मी तुम्हाला म्हटलं की किसणीने केलं की बटाट्याचे तुकडे राहत नाही. मी असे हाताने दाबून केले आणि ते नवे असल्यामुळे थोडेसे कधी कधी असे तुकडे राहतात. ते तुकडे नाही राहिले तर आणखीन खूप उत्तम होईल, म्हणून तुम्ही किसूनच घ्या. आणि अशा प्रकारे आपण सगळं काही चपातीला बटाट्याचे मिश्रण पूर्णपणे लावून घ्यायचं. मिश्रण पण अगदी मस्त असं अगदी पूर्णपणे लावून घेतलं आहे. आता काय करायचं आहे, चाकूच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल ज्याप्रमाणे मी माझ्याकडे आहे तर त्याप्रमाणे आपण याचे अगदी त्याला चांगलं <clears throat> त्रिकोणी असे आपण तुकडे करून घ्यायचे. लहान मोठे तुम्हाला जर 2 भाग करायचे असतील, 4 करायचे असेल ते तुमच्यावरती, तुम्हाला जसं जमतं त्याप्रमाणे करा. या ठिकाणी पहा मी अगदी चांगले अगदी त्रिकोणी असे अगदी करून घेतले. तर आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. आता काय करायचं आहे, एखादा हा असा प्रकारचा पीस काढायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला वाटी का दाखवली माहिती आहे का, या ठिकाणी तुम्ही वाटीचा गोलाकार सुद्धा देऊ शकता, ते सुद्धा चालतं. पण गोलाकार देताना मात्र अगोदर बटाटे लावायचे नाही, अगोदर वाटीने त्याला पुरीसारखं करायचं आणि नंतर बटाटे लावायचे. आता हे बघा आपण जे त्रिकोणी आहे ते आपण त्याच्यामध्ये आपण जो पीस आहे तो म्हणजे तुकडा घातला आहे, अशाच प्रकारे करायचे आणि गरम तेलामध्ये सोडायचं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे तर त्याच्यामध्ये एक एक करून पीस त्या याच्यामध्ये मिश्रणामध्ये घालून अशा प्रकारे आपण सोडायचं. कढई मोठी असेल तर तुम्ही 2-4 घालू शकता, पण पटकन हात लावायचं नाही, कारण का कधी कधी ते चिकटले जातात, म्हणून पटकन हात लावायचं नाही. 2-3 सेकंडने आपण त्याला जरासं झाऱ्याने उलटसुलट करायचे आणि मस्त असे आपण तळून घ्यायचे. अगदी छान लागतात चवीला, अगदी मस्त लागतात. थोडेसे मात्र तुम्ही जाडसर ठेवायचे, हे एक तुम्हाला जरुरी तुम्हाला आहे की पीठ जे करतो आपण ते थोडंसं जाडसर ठेवायचं आणि जितकं तुम्हाला क्रिस्पी व्हायचं असेल, क्रिस्पी तुम्हाला वाटत असेल ना तितकं क्रिस्पी करून खायचं. मस्त चटणीवर अगदी मस्त लागतात. तर बघा अशाच प्रकारचे बाकीचे आपण करून घेणार आहेत. तोपर्यंत आपण दुसरी रेसिपी करूया. आता या ठिकाणी बघा मी त्याचप्रमाणे चपाती एक करून घेतली आणि इथे माझ्याकडे हिरवी चटणी केली होती. ही मुद्दामच मी ह्याच्यासाठीच केले. जर तुमच्याकडे चटणी नसेल तर तुम्ही सॉससुद्धा लावू शकता, टोमॅटो केचप जे असतं ते लावू शकता, सेजवान असेल तर ते लावू शकता. जी तुमची चॉईस आहे, तुम्हाला जे असेल आवडत असेल ते लावा. अशाप्रमाणे सगळं लावायचे आणि त्याच्यावरती जे बटाट्याचं मिश्रण आहे ते आपण त्याच्यावरती घालून पूर्ण चपातीला अगोदर ज्याप्रमाणे लावलं होतं त्याचप्रमाणे पूर्ण चपातीला आपण लावून घ्यायचे. सगळं मी अगदी बटाटे लावून घेतलेत आणि आता अशाच प्रकारे आपण पुन्हा ज्याप्रमाणे केलं त्याचप्रमाणे करते. आता इकडे थोडीशी वेगळी पद्धत आहे. काय करायचं, याप्रमाणे अशा प्रकारे फक्त बोटाने जरासं ह्याला फिरवायचं, मस्त असा शेप येतो. हवं असल्यास जर तुम्हाला तसं करायचं नसेल, जे तुम्हाला मी अगोदर दाखवलं ते नाही केलं तर तुम्ही याचप्रमाणे जरी केलं तरी चालतं. आता हे तुमची आवड आहे की तुम्हाला जे आवडते शेप ते तुम्ही करू शकता. चव मात्र तीच राहणार आहे. बटाट्याची भाजी आहे, बीटने केलेली आपण चपाती आहे, म्हणजे चव मात्र तीच राहणार आहे. तुम्हाला जे सोपं वाटतं, जे तेव्हा जास्त चांगलं दिसतं ते तुम्ही करा. आता याचप्रमाणे त्याप्रमाणे दाखवलं आणि काही नाही हरकत, अगदी मस्त अगदी छान होतं. बघा ना किती सुंदर दिसतंय, अगदी रंग पण सुद्धा मस्त झालाय. कधी पाहुणे येणार असेल ना, तुम्ही अशा प्रकारे करून ठेवलं त्यांना अगदी खूप आवडेल. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंच आहे. आता हे आपण तळून घ्यायचे. हे सुद्धा अगदी क्रिस्पी होईपर्यंत अगदी छान असे तळून घ्यायचे. रंगच किती याच्यामध्ये चांगला सुंदर दिसतोय, तशाच प्रकारे करून घ्यायचं. पहा हे सुद्धा आपले मस्त असे रेडी झालेले आहेत. दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवले. आता चॉईस तुम्हाला ठेवायची. तर चला आपण सगळे आता जे केलेत ते आपण त्याला सर्व करायचे.
दोन्ही प्रकारचे नाश्ते रेडी आहेत. बघा किती मस्त, हे सुद्धा अगदी अशा प्रकारे छान लागतात आणि जे तुम्हाला मी अगोदर याप्रमाणे दाखवलं ते सुद्धा चांगले लागतात. चव सांगितलं ना तुम्हाला, चव एकच आहे, फक्त त्याला शेप मी वेगळा दिला आहे. तुम्हाला जे आवडते तुम्ही करायचे आणि मस्त लागतात अगदी. आणि चटणी बनवायची अगदी त्याच्यामुळे अगदी उत्तम, अगदी अप्रतिम लागतात. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्कीच सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.